शुभविवाह या मालिकेच्या चौदा नोव्हेंबरच्या भागामध्ये आता अपूर्वाचा कच्चा चिठ्ठा खोलण्याची वेळ आलेली आहे आणि अपूर्वाचा कच्चा चिठ्ठा खोलण्यासाठी एक केसच खूप महत्त्वाची ठरणार आहे. इकडे चिडलेली आता इकडे असते मानसी आणि ती अपूर्वाचा हात धरून तिला फरफटत बाहेर आणते आणि या हे बघा, या भिंती आकाश आणि भूमी यांनी आपल्या प्रेमाने केलेल्या आहेत आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र ठेवायचं काम पण तेच करताय आणि तुम्ही आमच्यामध्ये फूट पाडू शकत नाही आहात. काल परवा तुम्ही आला नाहीत, महिना नाही झाला तुम्हाला इथे येऊन आणि तुम्ही आमच्या घरामध्ये फूट पाडायला बघताय. खरंच तुम्ही ना अथर्वच्या मनामध्ये फूट पाडून आमच्याविषयी काय करण्याचा प्रयत्न करत होतात. यावरती लगेचच आता सावध होत अपूर्वा म्हणते, मी काय फूट पाडली, मी काहीही फूट पाडलेली नाहीये. यावरती आता मानसी सांगायला लागते, मी पाहिलं ना तुम्ही त्याला काय पद्धतीने बोलत होतात, तुम्हाला मुळातच या घरामध्ये आकाशदादा आणि भूमी यांचं वर्चस्व मान्यच नाहीये ना आणि म्हणून तुम्ही हे सगळं करताय, मला काही कळत नाही असा विचार करताय का? बरं, हा सगळा आरडाओरडा चालू असताना तिकडे भूमी येते आणि मनू भात झालं, काय चाललंय हे सगळं? यावरती मानसी सांगायला लागते, नाही ताई, अगं ह्यांचं ना अति झालंय, त्या दिवशी सुद्धा बघितलंस ना आईंच्याबद्दल कशी चौकशी करत होत्या ते, म्हणजे ह्यांना आपण सांगितलं की या घरामध्ये आईंचं नाव काढायचं नाहीये पण तरी सुद्धा त्या चौकशी करतच होत्या, उलट सुलट उलट सुलट मला विचारत होत्या की काय झालं होतं नक्की, तुमचे कसे संबंध होते आणि आता तुमच्या तुमच्या ह्याच्यामध्ये काय भूतकाळ झाला होता, यांना काय गरज पडली ग आपला भूतकाळ जाणून घेण्याची किंवा काही करण्याची, तुझ्यावरती संशय घेण्याची ह्यांना काय गरज पडली, असं म्हणत मानसी सडेतोड बोलत असते. पण आता भूमी चिडते आणि भूमी तिला सांगायला लागते, मनू अगं थांबव, काय करतेस तू, घरातलं वातावरण किती दूषित होतंय. यावरती ती सांगते, मानसी सांगते की ताई घरातलं वातावरण मी दूषित करत नाहीये, या दूषित करतायत, म्हणजे या आल्यापासून या घरात आल्यापासून त्यांना प्रत्येक गोष्टीची चौकशी करायची आहे, प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची आहे आणि त्यासाठी त्या आता काही करतील. आता अथर्वला काय सांगत होत्या माहितीये की या घरामध्ये आकाशदादा आणि भूमी यांचंच कशाला हे असलं पाहिजे वर्चस्व, तू सुद्धा हातात सगळं घे, आता हे भडकवणं नाहीये तर काय आहे सांग, यांना काय गरज पडलेली आहे तुमच्या विरुद्ध भडकवायची. यावरती आता बलदेवला पण हे पटत नसतं आणि त्यावरती भूमी म्हणते, गप्प बस, तू शांत बस मनू, या घरामध्ये ही अशी भांडणं मला आवडत नाहीयेत. असं म्हटल्यावरती आता आपण सगळ्यांनी गप्प बसूया असं म्हणत भूमी ते भांडण तिथेच मिटवते आणि सगळ्यांना आपापल्या रूममध्ये जाण्यासाठी सांगते. सगळेजण निघून गेल्यावरती इकडे अपूर्वा बलदेवकडे येते आणि बलदेवकडे आल्यावरती आपली बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण बलदेव तिची काहीही बाजू ऐकत नाही आणि चिडून तो आपल्या रूममध्ये निघून गेलेला आहे. अपूर्वा विचार करते की मी ठिणगी तर पाडले पण इतक्या टोकाला जाऊन चालणार नाहीये, कुठेतरी काहीतरी मध्य मला गाठायलाच पाहिजे, अचानकपणे बलदेवला असं तोडून मला चालणार नाहीये, मला जर का त्याचा विश्वास संपादन करायचा असेल तर थोडंफार तरी आता इमोशनल ड्रामा करायलाच पाहिजे असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं. इकडे आता आकाश म्हणतोय, भूमी काय चाललंय हे आपल्या घरामध्ये, मला तर कळतच नाहीये की आता जर का आत्याची केस ह्या हिने रिओपन करून सगळं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला तर नाही नाही सगळं विचित्र होऊ शकतं.
इकडे तोपर्यंत चिडलेला आता बलदेव आलाय आपल्या रूममध्ये आणि त्याला समजवण्यासाठी अपूर्वा आलेली आहे. अपूर्वा तिकडे येते आणि बलदेव ऐक ना, माझा अजिबात हेतू तसा नव्हता किंवा मला तसं अजिबात करायचं नव्हतं. यावरती बलदेव म्हणतो पण तू केलंस ना, तू दुखावलेलं आहेसच ना, आणि त्यामुळे तू दुखावल्यामुळे आता काहीही पर्याय नाहीये, मला तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. आणि मग तो आता जुने सगळी बॅग काढतो, त्या बॅगमधून म्हणतो हे बघ, हे कपडे बघ, हे असे कपडे मी याच्या आधी घालत होतो, तुला कळतंय. आणि त्यानंतर मग आता हे अशी चप्पल मी घालत होतो, हे माझ्या आईच्या औषधांची फाईल, हा माझ्या आईचा फोटो, हे माझ्या आईचे कपडे आणि ही माझं दरिद्र. हे दरिद्र आकाशने घालवलं आणि आता मला ज्या वेळेला या ह्याच्यामध्ये सामील केलं तेव्हा पहिल्यांदा माझ्यासाठी शूज आणले. ते शूज न मी घालायला घाबरायचो की जमिनीवरती पाऊल टाकलं आणि त्याला माती लागली तर, कारण तुला माहिती आहे माझ्या उभ्या आयुष्यात इतके महागडे शूज मी कधी घातले नव्हते. एका त्या शूजमध्ये मी आयुष्यभरात जेवढे कपडे वापरले ना त्या कपड्यांची किंमत एका बाजूला आणि त्या शूजची किंमत एका बाजूला, असं महागडं त्यांनी मला सगळं दिलं. त्यांनी विचार नाही केला की मी कोण आहे, मी अनाथ आहे किंवा मी इथे नोकर म्हणून आलोय, असा विचार न करता मला भावाचा दर्जा दिला. जे हवे नको ते दिलं, हातामध्ये बिझनेस सोपवला. हे आर्टिकल बघ, या आर्टिकलमध्ये माझा फोटो आलाय, कुणामुळे? आकाशमुळे. काय लाईफस्टाईल जगत होतो मी, कोण होतं मला, पण पण मी या आज पोझिशनवरती आहे आणि ज्या बलदेववरती तू प्रेम केलंस ना त्या बलदेवला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी आकाश आणि भूमी यांचा खूप मोठा वाटा आहे. बघ माझं वॉर्डरोब, बघ माझं कपाट, आज काय लाईफस्टाईल जगतोय, कुणामुळे? हे बघ आर्टिकल, आज माझं नाव सगळीकडे गाजतंय, आज माझी ओळख सगळीकडे आहे, बिझनेस वर्ल्डमध्ये माझं नाव झालंय, कुणामुळे? या आकाशभूमीमुळे. एका रस्त्यावरच्या माणसाला त्यांनी उचलून इकडे आणलेलं आहे आणि तू त्यांच्यावरती संशय घेतेस असं म्हटल्यावरती अपूर्वा विचार करते, नाही नाही, थोडं तरी मला नमतं घेतलंच पाहिजे, कारण जर का आत्ता पण मी तसंच सूर ठेवला तर बलदेव माझ्यापासून लांब जायला वेळ नाही लागणार. असं म्हणत मग आता अपूर्वा कारस्थानीपणे लगेचच माघार घेते आणि ती सांगते अरे मला माहिती आहे, मग तू हे दाखवतोस ना तर मी पण दाखवते. असं म्हणत ती काय म्हणून आपली डायरी आणते आणि डायरी आणून लगेचच ती सांगायला लागते, खरं सांगू का तर बघ, बलदेवसोबत लग्न करायचं कारण ते म्हणजे स्वतः बलदेव आणि दुसरं म्हणजे बलदेवची फॅमिली. मला अशी फॅमिली हवी होती आणि त्यासाठी मी बलदेवसोबत लग्न केलेलं आहे. अरे असं काय करतोस, मला पण ही फॅमिली हवी, मला तरी कोण आहे, मी सुद्धा एक अनाथच मुलगी आहे ना, आणि अशा फॅमिलीची मी अपेक्षा करणं काही चुकीचं आहे का? अरे मानसीने गैरसमज करून घेतला. हे बघ मी काय म्हटलं की मला क्षितिजाकडे ज्या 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 वेळेला पाहते ना त्या त्या वेळेला क्षितिजाकडे पाहिल्यावरती मला असं वाटतं की तिला तिच्या आईवडिलांचा सहवास नाही लाभत आहे, तिला तिच्या आईवडिलांचं प्रेम नाही लाभत आहे आणि याच कारणासाठी मला असं वाटलं की आकाश आणि भूमी यांना वेळ मिळाला पाहिजे आणि त्यांनी तो वेळ क्षितिजासाठी द्यायला पाहिजे. तर माझं काही चुकलं का?
तू सांग ना मला, मी काही याच्यामध्ये चुकीचं बोलले का? आणि म्हणून मी फक्त अथर्वला असं सांगत होते की तुम्ही लक्ष द्या, तुम्ही या बिझनेसमध्ये लक्ष द्या, जेणेकरून काही झालं तरी त्या दोघांना क्षितिजाकडे द्यायला वेळ मिळेल, कळतंय का? आणि म्हणूनच मी फक्त हे सगळं म्हटलेली आहे, बाकी माझा काहीच उद्देश नाहीये. ती मी गैरसमज करून घेतला. मी अथर्वला फक्त इतकं समजावून सांगत होते की तुम्ही फक्त बिझनेसमध्ये लक्ष देऊन आकाशभूमीला थोडी तरी मोकळीक द्या. यावरती आता बलदेव विचार करायला लागतो, खरं बोलतेस तू अपूर्वा? अपूर्वा सांगते, अरे हो, बाकी माझा आकाश आणि भूमी यांच्याशी काय वैर असणार आहे, तू का माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीये? यावरती तो म्हणतो, ठीक आहे, कदाचित मानसीचा गैरसमज झाला असेल, हा, पण हा गैरसमज माझा सुद्धा झाला असता, तुला कळतंय, कारण आकाश आणि भूमीबद्दल आम्ही इतके इमोशनल आहोत ना की कुणीही त्यांच्याबद्दल काहीही बोललेलं आम्ही ऐकून घेणार नाहीये. आणि यापुढे बोलताना जरा विचार करून बोल अपूर्वा, तुला जे काही मत मांडायचं आहे ना ते माझ्याकडे मांड, असं चार चौघामध्ये तू काहीतरी बोलून उगाचच गैरसमज करून घेऊ नकोस. यावरती अपूर्वा म्हणते, ठीक आहे बलदेव, माझी एक्सप्रेस होण्याची जरी हे चुकली असली ना माझी आता पद्धत, तरी मला चुकीचं काहीही म्हणायचं नव्हतं. मानसीने उगाच आकांतांडव करून नको तो अर्थाचा अनर्थ करून टाकला. यावरती बलदेव म्हणतो, ठीक आहे, तिचा झाला असेल गैरसमज, पण यापुढे जरा जपून राहा. असं म्हणत बलदेव थोडाफार कन्व्हिन्स होतो आणि अपूर्वाला तेच पाहिजे असतं. अपूर्वा विचार करते, मी अशी तुम्हाला खेळवणार आहे ना की तुम्हाला मी आता एकत्र पण राहू देणार नाहीये आणि तुम्हाला आता फोडत फोडत तुमच्या मनामध्ये अशी कटुता निर्माण करेन ना की नाव नाही सांगणार अपूर्वा. अपूर्वाच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं. इकडे तोपर्यंत आकाशभूमीच्या डोक्यामधून हा विषय जाता जात नसतो आणि त्याच वेळेला तिकडे छोटी क्षितिजा एक चिठ्ठी घेऊन येते अपूर्वाच्या सॉरीची. बरं, तोपर्यंत मानसी आणि अथर्व पण येतात. मानसी सांगते, ताई ही बघ, अपूर्वा ताईंनी चिठ्ठी पाठवली सॉरीची. आणि त्यानंतर तिकडे आलेली आहे ती म्हणजे अपूर्वा. आता या सगळ्यावरती लक्ष ठेवून आहे पौर्णिमा. पौर्णिमाला हा प्रकार जरा भारी वाटतोय की अपूर्वा या सगळ्यांशी विरोधात जाती आहे, अपूर्वा या सगळ्यामध्ये आता या लोकांना उलट सुलट बोलते, तिला ते इंटरेस्टिंग वाटतं, म्हणून ती लपून छपून सगळं पाहत असते. अपूर्वा येते आणि खरं सांगू का तर मला क्षितिजाने ही ट्रिक सांगितली की जर का कोणाला सॉरी म्हणायचं असेल तर ती काय करते, प्रत्येकाला नोट पाठवते, प्रत्येकाला पर्सनली सॉरी म्हणते आणि त्यानंतर मग आता अजून एका पद्धतीने ती तुम्हाला सगळ्यांना सॉरी म्हणते. ती सुद्धा पद्धत मला करायची आहे आणि ही पद्धत मला तुमच्यासोबत क्षितिजाच्या समोरच करायची आहे. असं म्हटल्यावर ती ती सांगते, खरंच माझी बोलण्याची, वागण्याची किंवा तुम्हाला विचारण्याची पद्धत वेगळी असू शकते, मान्य आहे मला, पण कसं आहे ना, मी एक अनाथ मुलगी, त्याच्यातून मी पोलीस आणि त्याच्यामध्ये आता इकडे अशा पद्धतीने नॉर्मल कसं बोलायचं किंवा शुगर कोटेड करून कसं बोलायचं मला खरंच येत नाही आहे. जे मनात आलं ते स्पष्टपणे बोलले. हां, पण मला कुठेतरी रिअलाईज झालेलं आहे की ही माझी खूप मोठी चुकी झालेली आहे आणि त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागते.
भूमी, तुझीसुद्धा मनापासून मी माफी मागते. खरं सांगायचं तर आता मला मला या सगळ्यामध्ये म्हणजे अशा पद्धतीने वागायला नको होतं. काय करून बसले मी, काय तुमच्यासोबत बोलून बसले मी, मलाच काही कळत नाहीये. मानसी, खरंच मला माफ कर, मी तुझ्याशी पण खूप चुकीचं वागले. तुझ्यासाठी भूमी आणि आकाश हे आता आयकॉन आहेत हे मला माहिती आहे आणि तरीसुद्धा मी त्यांच्याबद्दल तुझ्याशी हे असं बोलले, मला खरंच माफ कर. आणि ती मानसीला मिठी मारते, मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते आणि हात सोडून ती आता भूमीच्या समोर येते. त्यावरती भूमी म्हणते, अपूर्वा अगं तुला समजलं ना सगळं, बस झालं, आता माफी वगैरे मागायची खरंच काही गरज नाहीये असं ती अपूर्वाला म्हणते. आणि त्यानंतर मग आता बलदेव म्हणतो, झालं, आपल्या फॅमिलीमध्ये कितीही छोट्या मोठ्या काहीही हे असते ना तरीसुद्धा आपण ते तिथल्या तिथे मिटवतो ना, हीच गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. एखादी गोष्ट ती आता अशीच पेंडिंग ठेवली किंवा तिच्यावरती असाच विचार न करता राहिली की ती गोष्ट जास्त हे होत जाते आणि मग ती मोठ्या थराला जाते. त्या त्यावेळेला गोष्टी सॉल्व्ह केल्या ना तर कदाचित आता ह्या गोष्टी नात्यासंबंध बिघडवत नाहीत असं म्हणत आता इकडे सगळेजण एकत्र असतात आणि सगळेजण एकत्र असले तरी अपूर्वाच्या डोक्यामध्ये मात्र या घराला वेगळं करणं आणि आकाशला त्रास देणं स्पेशली हे मात्र असतं आणि ती सगळ्यांच्या सोबत आहे. पण डोक्यामध्ये तिचा विचार चाललाय, करा करा तुम्ही एकत्र फॅमिलीची स्वप्न बघा, पण ही तुमची एकत्र फॅमिलीची स्वप्न नाही तोडून काढली ना मी तर नाव नाही सांगणार अपूर्वा. मी माझा बदला तर घेणार, पण तुम्हाला सगळ्यांना आकाश आणि भूमी यांच्या विरुद्ध भडकवल्याशिवाय काही राहणार नाहीये असं म्हणत ती आता विचार करते आहे. पण बाकी सगळे मात्र अपूर्वा सॉरी म्हटले म्हणून खुश आहेत आणि तिला आता मोठ्या मनाने माफ करून टाकलेलं आहे. तोपर्यंत सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. हे सगळं घडल्यावरती आकाश साफ मनाचा असतो, त्याला लगेचच विचार येतो की भूमी, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण जे काही अपूर्वाच्या वरती येऊन झिरो इन केलेलं ना की मेसेज आपल्याला कुणी करते, तर मला असं वाटतंय की नाही नाही ती अपूर्वा असण्याची काडी मात्र काही शक्यता नाहीये. म्हणजे बघ ना, आत्ता जर का तिने आपल्याला मेसेज केले असते तर अशा पद्धतीने येऊन ती सॉरी वगैरे काही म्हटली असती का? तू सांग बरं. मला तर शंभर टक्के वाटते कोणीतरी बाहेरची व्यक्ती आहे जी आपल्या प्रिमायसेसमध्ये येते आणि आपल्या प्रिमायसेसमध्ये येऊन ती कॉल करते आणि त्यामुळे तो कॉल आपल्या इथे डिटेक्ट झालेला आहे मेघने सांगितल्याप्रमाणे, आणि म्हणून मला वाटतं ती अपूर्वा नाहीये. पण भूमी कोणत्याही मताला अचानकपणे पोचायला तयार नसते, ती सत्यापर्यंत पोहोचून आणि मगच आपलं मत ठरवणार असते. तिने अजूनही अपूर्वाला मनातून काढून टाकलेलं नाहीये किंवा अपूर्वा हे करू शकणार नाही असं तिला ठाम वाटत नाहीये, पण ती काही बोलत नाहीये. बरं, आता आकाश सकाळी काहीतरी काम करत बसलेला असताना त्याला आता लॅपटॉपवरती खूप विचित्र माहिती कळते आणि भूमी भूमी लवकर ये, ही बघ काय झालंय, रागिणी पटवर्धन यांची आता कोणीतरी ही केस ओपन केलेली आहे. यावरती मग आता भूमी म्हणते म्हणजे काय? यावरती आता इकडे सांगायला लागतो आकाश, हे बघ रागिणी पटवर्धन यांच्यावरती. यावरती भूमी सांगायला लागते म्हणजे काय? यावरती त्यांनी सांगितलंय की माहितीच्या अधिकाराखाली रागिणी पटवर्धन यांच्याबद्दल माहिती काढण्यासाठी सांगितले. कोणाला तरी फ्रॉडमध्ये अडकवलं असेल आणि या फ्रॉडमध्ये अडकवणाऱ्या माणसाने तिच्यावरती केस टाकलेली आहे आणि त्यामुळे ही केस आता रिओपन होणार. भूमी सांगते म्हणजे काय? यावरती मग तो सांगायला लागतो की आपल्या विरुद्ध खूप मोठी माहिती आता समोर येऊ शकते. तुला समजते का की जर काही केस ओपन झाली तर तिच्याबद्दल माहिती काढली जाणार, ती कुठे गेले हे शोधलं जाणार आणि मग ती फॉरेनला न जाता इथेच होती हे जर का समोर आलं तर आपलं काही खरं नाही आहे. यावरती भूमी सांगते पण ही केस कोण हँडल करते? आकाश सांगतो मला काय वाटतं माहिती आहे का, ते सगळं जे काही प्रकार घडला आहे ना त्यानंतर हा गायकवाड सर आधीपासून हे करत होते, त्यांच्याकडे ही केस जाईल का? मी एक काम करतो, त्यांना कॉल करून त्यांना विचारून घेतो की त्यांच्याकडे ही केस आलेली आहे का. असं म्हटल्यावरती तो लगेचच मोबाईल काढतो, गायकवाडांना कॉल करतो, पण त्यावेळेला समजलेली माहिती भयंकर आहे. त्यांनी गायकवाडांना कॉल केल्यावरती त्याला समजले की ही केस अपूर्वाकडे आलेली आहे आणि मग तो भूमीला सांगतोय की आपले ग्रहमानच फिरलेत, ही केस अपूर्वाकडे आली, आता अपूर्वा या मुळापर्यंत पोहोचली तर आपलं काही खरं नाही आहे. भूमी सांगते आणि ती पोहोचणारच, कारण तिला पहिल्यापासून आत्यांच्याबद्दल चौकशी होतीच आणि ऑफिशियली तिच्याकडे केस आल्यावरती मग ती काहीही करू शकते. दोघंजणं खूपच घाबरलेली आहेत आणि त्याच वेळेला अपूर्वा इकडे आता क्षितिजाला भेटते आणि सांगते तू मला सांग की ते तुझे आईबाबा तुझ्या आजीबद्दल काय बोलतात ते तुला काही माहिती आहे का? यावरती क्षितिजा म्हणते हो मला माहिती आहे ना, ते दोघंजणं असले की आजीबद्दल काय बोलतात ते. ती सांगते तू मला सांगशील का, कारण त्याच्यामुळे तुलाच मदत मी करीन. असं म्हटल्यावर ती क्षितिजा तिच्या कानामध्ये काहीतरी अशा गोष्टी सांगते की ज्याच्यामुळे अपूर्वाला खूप मोठा धक्का बसलाय. क्षितिजाने अपूर्वाला काय सांगितलंय आणि आता हे सगळं भूमीने ऐकलंय का आणि गायकवाडांनी माहिती सांगितल्यावरती अपूर्वाचा सगळं कच्चा चिठ्ठा खुलला जाणार का, येणाऱ्या भागातच कळणार आहे.